नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये लाल टोमॅटोची छान झणझणीत चमचमीत अशी आंबट गोड चवीची चटणी पाहणार आहोत. तर रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. सकाळच्या धावपळी डब्यासाठी खूप छान पर्याय आहे. तर इथे मी पाव किलो टोमॅटो छान कापून घेतलेले आहे. तर आवडीनुसार फोडी ठेवणे, जितकी बारीक तुम्ही टोमॅटो चिराल तर तितकी लवकर ही भाजी शिजेल. तर इथे कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेले आहे. तर इथे टोमॅटोतील बिया काढून घ्यायच्या आहेत आणि तसेच तेल गरम झाल्यानंतर मोहरी अर्धा लहान चमचा, जिरा अर्धा लहान चमचा, हिंग टाकलेला आहे, पाव लहान चमचा कढीपत्त्याची काही पाने, ठेचलेला लसूण घातला आहे 10 ते 15 पाकळ्या, त्याही छान ठेचून घालणे. तुम्ही ते आलं लसूण पेस्ट वापरली तरीही चालेल. आणि हलकासा लसूण परतल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून ह्यामध्ये आपल्याला छान हलका लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर ही चटणी अतिशय झटपट तयार होते. तर पाहू शकता कांदा छान लालसर भाजल्यानंतर इथे टोमॅटो टाकलेले आहेत. जर तुम्हाला बिया काढायचे नसतील तर तुम्ही टोमॅटो हा पिळूनही घेऊ शकता. तर टोमॅटो छान 1 ते 2 मिनटं आपल्याला मीडियम आचेवर परतून घ्यायचा आहे. तसेच ह्या वेळेला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवणे, कारण टोमॅटोला पाणी सुटते. तसेच ह्यामध्ये टोमॅटो लवकर शिजण्यासाठी सुरुवातीलाच मीठ वापरलेले आहे, तर चवीनुसार मीठ वापरणे, तेही छान यामध्ये मिक्स करून घेणे आणि छान परतत राहण्यामध्ये एक भाग पाहू शकता खोलगट भाग करून त्यामध्ये मसाले टाकायचे आहे. लाल तिखट टाकलेले आहे 1 चमचा, हळद पाव लहान चमचा, गरम मसाला टाकला आहे पाव लहान चमचा, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर अर्धा लहान चमचा, धने पावडर 1 चमचा, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले छान ह्या टोमॅटोमध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला झाकण ठेवून मीडियम आचेवरच एक दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता टोमॅटोला छान पाणी सुटलेले आहे आणि सॉफ्टी झालेले आहे. टोमॅटो लवकर शिजत असल्याकारणाने त्याची भाजी झटपट तयार होते. तर मसाले छान ह्यामध्ये मिक्स झालेले आहेत. तसेच ह्यामध्ये मी 1.5 चमचा साखर टाकत आहे. साखरेने ह्या टोमॅटोला अतिशय छान या चटणीला चव लागते. तसेच शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहे भाजलेल्या 2 चमचे, तर तेही ह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर टॅमॅटोमध्ये साखर तसेच शेंगदाण्याचे कूट अतिशय अप्रतिम लागते. नक्की अशा प्रकारे करून पहा. छान मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून इथे आपल्याला एक दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता साखरे वितळल्यामुळे तेही पाणी सुटलेले आहे. तिथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला छान दाटसर अशी भाजी बनवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपली ही टोमॅटोची चटणी तयार आहे. ही चपाती भाकरी कशाबरोबर छान लागते, ब्रेडबरोबरही तुम्ही खाऊ शकता. अतिशय अप्रतिम बनते. सकाळच्या धावपळीत तो खूप छान पर्याय आहे. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.